केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आज रायगड दौऱ्यावर आहेत. शुक्रवारी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे पुण्यात दाखल झाले. आज अमित शाह यांनी किल्ले रायगडावर जाऊन छत्रपती शिवरायांना त्यांच्या पुण्यतिथीनिमित्ताने अभिवादन केलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री Eknath Shinde, Ajit Pawar, खासदार उदयनराजे भोसले, सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार आदी उपस्थित होते. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे आज रायगडच्या दौऱ्यावर होते. आज सकाळी पुण्यातून हेलिकॉप्टरने रायगडमध्ये आले. रायगडमध्ये आल्यानंतर अमित शाह यांनी पाचड गावात जात जिजामाता यांच्या समाधीचे दर्शन घेतले. त्यानंतर अमित शाह हे रोपवेच्या माध्यमातून किल्ले रायगडावर दाखल झाले. अमित शाह यांनी रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन केलं. अमित शाह यांना शिंदेशाही पगडी आणि कवड्याची माळ देत त्यांचा सन्मान करण्यात आला. अमित शाह यांच्या आजच्या या कार्यक्रमात मोजक्याच नेत्यांनी भाषणे झाली. रोपवेमधून गृहमंत्री अमित शाह सह मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी सोबत रोपवे प्रवास करत किल्ले रायगडाकडे मार्गस्थ झाले होते. अमित शाह यांच्या कार्यक्रम पत्रिकेनुसार राज्य सरकारमधून फक्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे भाषण होणार होते. उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि Ajit Pawar यांची नावे भाषण करणाऱ्या वक्त्यांच्या यादीत नव्हतं. मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विनंतीनंतर उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांना भाषणाची संधी देण्यात आली, तर अजितदादा यांना मात्र संधी देण्यात आली नसल्याचं दिसून आलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केलेल्या या विशेष विनंतीचा आता चर्चा सुरू झाली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह रायगड दौऱ्यावर जाण्याआधी पुण्यात दाखल झाले होते. पुण्यात रात्री त्यांनी विश्रांती घेतली. त्याच दरम्यान रात्री उशिरा अमित शाह यांच्यासोबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांची चर्चा झाल्याची माहिती समोर आली. या भेटीत अमित शाह यांच्यासोबत राज्यातील rajkaran आणि विशेषतः पालकमंत्रीपदाबाबतच्या तिढ्यावर चर्चा झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.